रामराम शेतकरी बांधवांनो, आज आपण बारामती येथे कृषी प्रदर्शनामध्ये कृषी विज्ञान केंद्र द्वारे आयोजित कृषी प्रदर्शनामध्ये नंदीराज आंतरमशागत यंत्रावर जे भरभरून प्रेम केलं आहे त्याबद्दल सुरुवातीला सर्व शेतकरी बांधवांचं मी ऋण व्यक्त करतो. मी बाप्पासाहेब दादासाहेब डावकर, राहणार मौज, तालुका जिल्हा बीड येथील तरुण शेतकरी असून आज या प्रदर्शनामध्ये मी विकसित केलेलं मोटरसायकलवर चालणारं नंदीराज आंतरमशागत यंत्र या बारामती येथील कृषी प्रदर्शनामध्ये घेऊन आलो आहे. येथे संधी दिल्याबद्दल या कृषी विज्ञान केंद्राचे चेअरमन राजेंद्रजी पवार साहेब तसंच नलावडे साहेब व बेलदार साहेब या सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो, कारण एकाच वेळी इतक्या शेतकऱ्यांना या नंदीराजची माहिती मला या माध्यमातून देता आली. तर आता नंदीराज आंतरमशागत यंत्र शेतकऱ्यासाठी काय काय कामं करणार आहे, कसं करणार आहे, ही संकल्पना कशी सुचली, ही सगळी माहिती मी या ठिकाणी देतोय. सर्वात प्रथम मी सुशिक्षित बेरोजगार आहे. माझी वडिलोपार्जित शेतीचा व्यवसाय आहे आणि ही शेती करण्यासाठी मी ज्यावेळेस शेतामध्ये गेलो त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की मजूर प्रचंड त्रास देत आहेत शेतकऱ्यांना, कारण बैलजोडी सांभाळायची म्हणलं की मजूर लावणं आलं आणि ज्यावेळी कधी मजूर सोडून जातो त्यावेळी ते जर आता वैयक्तिक माझ्या घरातील किस्सा असा आहे की वडिलांना बैलांनी एवढं मारलं की जीवे मारता मारता वाचले आणि त्यानंतर 8च दिवसांनी मला सुद्धा मारलं. मग त्यावेळेस माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की आपण सुद्धा असं एखादं अवजार बनवावं की आपली शेती बैलाशिवाय झाली पाहिजे. सुरुवातीला मी बरेच प्रयत्न केले, पॉवर टिलरवर प्रयत्न केला, डायरेक्ट टू व्हीलरवर जोडण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी झाला. पण ज्यावेळेस ह्या सगळ्या प्रयत्नांमधून ज्या ज्या गोष्टी मला अनुभव येत गेला त्या सगळ्या अनुभवातून माझ्या असं लक्षात आलं की टू व्हीलरला जर आपण थ्री व्हीलरमध्ये कन्वर्ट करू शकलो तर शेतातील सगळी आंतरमशागतीची कामं ही आपण अतिशय सोप्या पद्धतीनं करू शकतो. मी भारत देशामध्ये विविध राज्यात जाऊन या टू व्हीलरला थ्री व्हीलर कसं करायचं ह्याचं तंत्रज्ञान घेतलं, त्यांच्याकडनं सामग्री आणली आणि हे सगळं अवजार यशस्वी केलं. पण हे सगळं करत असताना समाजातील सगळे लोक प्रचंड मला वेड्यात काढत होते की बाबा ह्यानं 2-3 वर्षापासून हे असे काहीतरी करतोय, शेती कुठं बैलाशिवाय होत असते का? पण मला मात्र मी काहीतरी वेगळं करून दाखवणार या ध्येयानं पछाडलेलो होतो. मी ज्यावेळेस या यंत्रानं सुरुवातीला टू व्हीलरला थ्री व्हीलर करून रिव्हर्स गिअर करून कापूस लागवड केली, त्या दिवशी मात्र तो व्हिडिओ व्हायरल केला सोशल मीडियावर, पण तो यशस्वी झालो या आनंदाप्रित्यर्थ केलेला होता. पण बळीराजांना अक्षरशः नंदीराजला डोक्यावर घेतला आहे. याला नंदीराज नाव देण्यामागचं कारण असं आहे, एका बैलजोडीचं काम एकटा करतोय म्हणजे शेतकऱ्यांचा नंदी बैल म्हटलं तर हरकत नाही. एक बैली शेती म्हणजे तसं आमचं नंदीराजवर सगळी मशागत शेतकरी करू शकतोय.
बैलजोडीवरती तरी फवारणीचं काम होऊ शकत नाही, पण बैलजोडीपेक्षा इथं फवारणीचं जास्तीचं काम होतंय. या ठिकाणी हिला रिव्हर्स गिअर सिस्टमसुद्धा बसवण्यात आलेली आहे. याच्यामुळं शेतातील कडेकाटेपासनं पेरणी, पाळी, कोळपणी ही आंतरमशागतीची सगळी कामं बळीराजाची अगदी सहजरित्या होतात. तुम्ही जर ह्याची बैलजोडीशी तुलना केली तर बैलजोडीच्याच किमतीमध्ये म्हणजे 1,17,000मध्ये हे एका बैलजोडीचं सगळं काम करतंय. दुसरा अजून जर हे केला तर बैलजोडीला वर्षाचा लाख ते 1.25 लाख रुपयाचा फक्त चारा लागतो. तर 1.25 लाखामध्ये हे तर सगळं घरीच यायले, म्हणजे एक वर्ष मेहनत केली तरी ह्या यंत्राचे पैसे फिटतात. मिनी ट्रॅक्टरशी तुलना केली तर मिनी ट्रॅक्टरची 10 लाखापर्यंतची जाणारी किंमत, तिचं एका वर्षाचं व्याज लाख रुपये होतं, त्याच व्याजाच्या किमतीमध्ये शेतकऱ्याला हे उपलब्ध होतंय. त्याच्यानंतर त्या मिनी ट्रॅक्टरपेक्षा अजून त्याचे फायदे असे आहेत, हे थ्री व्हीलर असल्यामुळं मिनी ट्रॅक्टरपेक्षा दीडपट कमी जागेत वळतं, म्हणजे बैला एवढ्याच जागेत वळतं. ह्याचं वजन कमी असल्यामुळं शेत जमिनीचा तुडवा होत नाही. आंतरमशागत ही पावसाळ्यात करायची मशागत असते, त्यावेळी जमीन ओली असते आणि ओल्या जमिनीवर जास्त वजनदार वाहनं जर गेली तर जमिनीचा तुडवा होतो आणि उत्पादनावर परिणाम होतो. याचं वजन हलका असल्यामुळे ह्या जमिनीचा तुडवा होत नाही, हा पहिला फायदा. दुसरा फायदा, चाक लहान असल्यामुळं झाडावर जरी गेलं तरी झाडाचं नुकसान होत नाही. शेतकऱ्यांना बळीराजा ही संज्ञा लोक पैसे काढण्यासाठी देतात, हे माझं ठाम मत आहे. परंतु आम्ही बळीराजाला विचारतोय की तुम्हाची लागवड किती आहे, त्या पद्धतीत आम्ही तुमचं हे अवजार बनवून देऊ तुमच्यासाठी. म्हणजे बळीराजाला खरा राजाचा मान आम्ही देतोय, आम्ही त्यांच्या मागणीनुसार हे अवजार बनवून देतोय. त्यामुळं कमी जागेत वळणं, वजन हलका असणं आणि मिनी ट्रॅक्टरला वर्षात एकदा सर्व्हिसिंग केली तर 5,000च्या घरात खर्च जातोय आणि हे सगळ्या 5,000च्या पेट्रोलमध्ये वर्षभराची मेहनत होते. हा मेंटेनन्सचा सुद्धा फरक शेतकऱ्याला नक्कीच दिसणार आहे. आता याच्यामध्ये काय बदल केले थोडंसं जवळून दाखवतो. मोटरसायकल शेतात चालू शकते हे स्वप्नवत शेतकऱ्यांना वाटतंय, पण हे आम्ही शक्य असं केलंय, तुमच्या टू व्हीलरला आम्ही थ्री व्हीलरमध्ये कन्वर्ट केलंय आणि गाडीची स्पीड कमी करून ताकद वाढवण्यासाठी गिअरबॉक्स क्रिएट केला आहे. या गिअरबॉक्समधनं गाडीची स्पीड दाबून ताकद वाढते. त्याच्या पाठीमागं हाऊजिंग बसवलं आहे. हे हाऊजिंग जरी एखाद्या चाकाला उटी लागली तरी दुसरं चाक फ्री ठेवते, म्हणजे तो सुद्धा एक प्रकारचा गिअर आहे. आणि टायर ट्रॅक्टर नक्षी दिले आहेत. हे काय करतात, ग्रीप धरून चालतात, म्हणजे स्लिप होत नाहीत, त्याच्यामुळे दिलेली ताकद वाया जात नाही. आणि आंतरमशागत ही 3 इंचावर करायची मशागत आहे. शेतकऱ्यांनी सगळ्यात पहिलं माझी ही कळकळीनं समजून घ्यावं, आंतरमशागतीचा बाऊ आणि भूत डोक्यावर बसून घेऊ नका. आंतरमशागत म्हणजे हलकी मशागत आणि ही हलकी मशागत करण्यासाठी हे परिपूर्ण रीतीने आम्ही तयार केलेलं आहे. ते हे सगळ्या ह्याचे हे केल्यानंतर शेतकऱ्याची सुरुवात होते पेरणीपासनं. आम्ही याला रोहित कंपनीचं पेरणी यंत्र अटॅच केलं आहे. हे भारतातील नामांकित असं पेरणी यंत्र आहे. कांद्याच्या बियापासून कपाशीच्या बियापर्यंत सगळ्याच जवळपास सगळ्याच बियांची पेरणी या पेरणी यंत्राद्वारे करता येते. म्हणजे well begun is half done, चांगली सुरुवात हे अर्ध यश असतं. शेतकऱ्यासाठी तसं पेरणीचं आहे. पेरणी जर चांगली झाली तर शेतकऱ्याला सगळ्याच म्हणजे त्याचा माल चांगला होतो, उतार चांगला होतो. त्यामुळं पेरणी यंत्र उत्कृष्ट क्वालिटीचं जोडलं आहे. दुसरी गोष्ट, हे जे कल्टिवेटर आहे एकही साधे सबसदे, म्हणजे ह्याच्यावरती कोळपणी पण ह्याच्यावरतीच होणार, पेरणी पण ह्याच्यावरतीच होणार, वखरपाळी पण ह्याच्यावरतीच होणार. आणि याला सगळं स्लायडिंग सिस्टीम आहे, ॲडजस्टेबल. शेतकरी पाहिजे तिथं अवजार सेट करू शकतो, फिक्स होल नाहीत. हा सुद्धा त्याचा एक फायदा आहे. दुसरं फवारणी यंत्र, सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य नंदीराजचं फवारणी यंत्र. आम्ही ह्याच्यावर STP set केलेला आहे आणि या STPला वेगळं कुठलंही इंजन जोडलेलं नाही. मोटरसायकलचीच ताकद या ठिकाणी दिली आहे. ही चेन जोडल्यानंतर डायरेक्ट शेतकऱ्यांची फवारणी चालू. मोटरसायकल चालण्यासाठी जे पेट्रोल खर्च होणार त्याच खर्चामध्ये बळीराजाची फवारणी होणार. 1 लिटरमध्ये एकरी 1 एकराची पाळी, कोळपणी आणि पेरणी हे सहज करतं. तसंच फवारणीसाठी फक्त अर्धा लिटर पेट्रोल घेतं. आणि हातच्या काकणाला आरसा कशाला, हे यंत्र माझं डेमोचं नसून मी ज्या पहिल्या शेतकऱ्याला दिलेलं आहे त्या शेतकऱ्याला प्रत्येक प्रदर्शनामध्ये मी सोबत घेऊन जातो. म्हणजे 4 वर्षापूर्वी ज्या शेतकऱ्याने हे यंत्र वापरलेलं आहे त्या शेतकऱ्यांच्या सुद्धा भावना तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. हे आमचे चंदन काका ठाकूर ढेकन मोहाचे, त्यांना मी हे यंत्र दिलेलं आहे. पुढचं समजा ते माहिती सांगतील.
पुढे माझे नाव चंदनसिंग गोपालसिंग ठाकूर, राहणार ढेकणमोह, तालुका जिल्हा बीड. हे यंत्र घेऊन सिने जवळजवळ 4 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या यंत्रावर माझी 14 एकर जमीन मी करतोय. या यंत्राची कुठलीही शिकायत नसून या यंत्राचा खूप फायदा झालेला आहे मला, कारण मग गडी व मजूर लावण्याची मला काय गरज पडली नाही, मी स्वतः ती जमीन वैती करतो.
एवढंच नाही तर माझ्या परिसरातील युवकांना रोजगार निर्मितीसुद्धा ह्याच्यातून झालेली आहे. आमचं हे यंत्र बनवणाऱ्या माझा सहकारी मित्र अशोक मसोले हा अगदी तरुण कारागीर होता, वेल्डर, अतिशय चांगला वेल्डर आहे. त्यालासुद्धा याच्या माध्यमातनं जे सगळे ह्याची रचना आहे ही याला एकदा डिझाईन दिल्यानंतर आता तो सगळं मला व्यवस्थित बनवून देतो. त्याचीही प्रतिक्रिया घ्या.
नमस्कार, मी अशोक मसवले, मी वेल्डिंगचं काम करतो. बाप्पासाहेबांनी टाकाऊपासून टिकाऊ ही अवजारं तयार केलीत. याच्यामध्ये जुन्या गाड्याचे स्पेअर पार्ट वापरून आम्ही शेतकऱ्यासाठी एक जुगाड, एका बैलजोडीची शेतातली सगळी कामं मोटरसायकलवर करता येतात. त्याच्यामध्ये पाळी असेल, कोळपण असेल, फवारणी असेल, पेरणी असेल आणि एक ट्रॉली असेल. या माध्यमातून मलासुद्धा चांगला रोजगार म्हणजे रोजगार प्राप्त झालेला आहे.
ज्या शेतकऱ्यांना नंदीराज आंतरमशागत यंत्राविषयी विस्तृत माहिती हवी आहे त्यांनी माझ्या 9852021111, नंबर पुन्हा एकदा ऐका, 9852021111 या नंबरवर व्हॉट्सअपला फक्त हाय टाकलं तरी चालेल. मी सगळी विस्तृत माहिती शेतकऱ्यांना पाठवल. उलट त्यांनाच विनंती करेल की आपण वेळ काढून निवांत माहिती बघा, म्हणजे ही नंदीराज काय काय कामं करतंय आणि कशी कामं करतंय याची सगळी उत्तरं तुम्हाला लाईव्ह बघायला मिळतील. धन्यवाद. गोडसे साहेब ना?
हो.
आहे माझ्याकडे. थोडा रिव्हर्स घेऊन दाखव. रिव्हर्स थांबून रिव्हर्स.